नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे सरकारचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. पावसाळी अधिवेशन नंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केलं की कर्जमाफी ही तात्पुरता उपाय असतो. आम्ही आश्वासन दिले ते पूर्ण करूच, मात्र प्रत्येक पाच वर्षांनी कर्जमाफी देणे हे कोणत्याही राज्यासाठी शाश्वत नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी केवळ कर्जमाफी नव्हे तर दीर्घकालीन उपाययोजना राबवण्यावर भर दिला. त्यांच्या मते शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी सरकारने नवा दृष्टिकोन स्वीकारला पाहिजे. मुख्यमंत्री म्हणाले, फक्त कर्जमाफी पुरेशी नाही, शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण व्हावे यासाठी राज्य सरकारने एका नव्या समितीची स्थापना केली आहे. ही समिती शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन उपायांची शिफारस करणार आहे. यामध्ये शेती उत्पन्न वाढ, खर्च कमी करणे आणि शाश्वत सिंचनाचा समावेश असू शकतो. या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर नेते उपस्थित होते. अधिवेशनाच्या समाप्तीनंतर घेतलेल्या या पत्रकार परिषदेत सरकारने आगामी योजना स्पष्ट केल्या आणि विरोधकांवरही निशाणा साधला. त्यामुळे जगाच्या पोशिंद्यासाठी हा बडा निर्णय घेतला आहे.